हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग भरती संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत. एक नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि त्यानुसार तेवीस जुलैपर्यंत आकृतीबंध तयार करण्याचे आदेश कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत. मग आता या जी आरनुसार बरेच विद्यार्थी विचारत आहेत की सर, नवीन जाहिरात येणार आहे का? तर तीच सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं त्या ज्या जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे आणि मग त्या आकृतीबंधानुसार नवीन जाहिरात येऊ शकते, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवा तांत्रिक प्रश्नाचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आरोग्यसेवा तांत्रिक प्रश्न ई बुक विकत घ्या. याच्यातूनच पंच्याण्णव टक्के प्रश्न विचारले जात आहेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन रा राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, सहसंचालक आरोग्य सेवा, हिवताप, हत्तीरोग, जलरग्ने रोग. तर या ठिकाणी पहा, सुरुवातीला आपण या जी आरमध्ये काय म्हटले ते पाहू आणि नंतर जाहिरात येणार की नाही ते मी तुम्हाला सांगतो. तर इथे पहा, पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करणे बाबत. आता सुधारित आकृतीबंध का बरं निश्चित करायचं आहे, तर त्याचं कारण आहे की आता ए सी बी सीचं आरक्षण दिलेलं आहे, मग त्या आरक्षणानुसार नवीन आकृतीबंध हा तयार करायचा आहे. आणि पण इतक्या तातडीनं का करायचं आहे, आधी ही माहिती घ्या, शेवटी आपण त्याविषयी बोलूयात. तर उपरोक्त विषयान्वये पदाचा आढावा घेऊन पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत शासनाचे संदर्भ क्रमांक एक अन्वये कळविण्यात आले आहे. म्हणजे शासनाने सांगितलेलं आहे की सुधारित आकृतीबंध तयार करा. सदर शासनपत्रामध्ये आकृतीबंधाचा प्रस्ताव सादर करावयाचे विविध विवरणपत्र निश्चित केलेले असून सदर विवरणपत्रात आकृतीबंधाची माहिती तात्काळ सादर करण्याबाबत निर्देशित केलेले आहे. सदर बाबत दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आकृतीबंधाबाबत झालेल्या चर्चेनुसार शासनपत्र दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या विवरणपत्र क्रमांक एक व अठरा मुद्द्यासहित मंजूर भरलेली पदांचे व सुधारित प्रस्तावित पदांचा, इथं पहा सुधारित प्रस्तावित पद असं दिलेलं आहे, सुधारित प्रस्तावित पदांचा वेतनावरील सध्याचा खर्चाचा तपशील सादर करण्याबाबत सू सूचित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन ते चारनुसार सर्व सहाय्यक संचालक आरोग्य सेवा हिवताप यांनी त्यांच्या आधिपत्याखालील सर्व कार्यालय सुधारित आकृतीबंधाची माहिती सोबत दिलेल्या विवरणपत्र क्रमांक एक व अठरा मुद्द्यासहित संकलित करून सहाय्यक संचालक जिल्हा हिवताप अधिकारी जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह ईमेलद्वारे या कार्यालयात सादर करण्याबाबत वेळोवेळी सूचित केलेले आहे. तरी उक्त माहिती संबंधित कार्यालयातील संबंधित जाणकार व जबाबदार कर्मचाऱ्यास दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी म्हणजे तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत सूचित करावे. आकृतीबंध शासनास कालमर्यादेत सादर करावयाचा असल्याने आपल्या स्तरावरील आकृतीबंधाच्या प्रस्तावाबाबत आपण व्यक्तिशः लक्ष द्यावे. सदर प्रस्ताव सादर करण्यास विलंब झाल्यास किंवा प्रस्ताव परिपूर्ण नसल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील याची नोंद घ्यावी. असा हा जी आर आहे. आता इतक्या तातडीने जी आर का काढला माहिती आहे का? तर जेव्हा नवीन जाहिरात काढायची असते किंवा नवीन भरती करायची असते तेव्हाच हा आकृतीबंध इतक्या तातडीने आणि लवकर तयार करायला शासनाकडून सांगितलं जातं. आणि या म्हणजे याचा अर्थ काय, तर नवीन जाहिरात येऊ शकते. कोणती? तर सार्वजनिक आरोग्य विभागामधील गट क आणि गट ड जी बावन्न पदांची भरती झाली टी सी एसनं घेतली होती. बरं, आता नवीन जाहिरात का येऊ शकते? अजून दुसरं एक कारण आहे की जे सत्ताधारी पक्ष आहेत, कोणतं सत्ताधारी पक्ष, तर भाजप, त्याच्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा आणि शिवसेना एकनाथ बाळासाहेब ठाकरे. तर लोकसभेमध्ये यांना कमी जागा आलेल्या आहेत, मग काहीही करून त्यांना विधानसभा जिंकायचीच आहे आणि मग त्यासाठी वेगवेगळे प्रयत्न चालले आहेत, लोकांना खुश करण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून परत एकदा जाहिरातीसुद्धा ते काढू शकतात. आणि केव्हा काढू शकतात? तर विधानसभेचं जे आचारसंहिता आहे ती आचारसंहिता लागू व्हायच्या आधीच परत एकदा नव्याने जाहिराती येण्याची शक्यता आहे. तुम्ही पोलीस भरतीचंच पहा की पहिली पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग पूर्ण व्हायच्या आत नव्यानं जाहिरात काढली आणि आता त्याच्या परीक्षा स म्हणजे झाल्यात, अजून त्याचे निकाल येणं वगैरे बाकी आहे, तरी अजून नवीन नऊ हजार पदांची भरती काढणार आहेत, त्याची जाहिरात येणार आहे अशी घोषणा माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली आहे. तसंच इतर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा नव्यानं भरती होण्याची शक्यता आहे, म्हणून नवीन जाहिरात काढण्या येण्याची शक्यता आहे, त्यासाठी सुद्धा हा आकृतीबंध अतिशय तातडीने त्यांनी तयार करायला सांगितलेला असू शकतो. तर हीच माहिती मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती. आणि परीक्षा कोण घेईल, तर एक लक्षात ठेवा, तातडीने परीक्षा घेणं आवश्यक असेल तर एक दोन तीन दिवसापूर्वी जी आर आला होता, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की टी सी एस किंवा I B P एसकडून परीक्षा घेतल्या तरी चालतील एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. जर संबंधित विभागाला तातडीने भरती करावयाची असेल तर त्यांना त्या कंपन्यांमार्फत भरती करायला परवानगी दिलेली आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. आणि मग सार्वजनिक आरोग्य विभागाची अगोदर परीक्षा टी सी एस कंपनी घेतली, टी सी एस या कंपनीनं घेतलेली आहे, तर आतासुद्धा त्यांच्याकडूनच शेवटची परीक्षा टी सी एसकडून होईल आणि दोन हजार सव्वीस नंतर मात्र ह्या सर्व परीक्षा एम पी एस सीमार्फत एम पी एस सीकडे जातील आणि एम पी एस सीच्या परीक्षा घेईल, असे माझे स्वतःचे अंदाज आहेत, हे लक्षात असू द्या. सामान्य ज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.